अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. माझ्या प्रिय स्वामी भक्तांना अगदी मनापासून श्री स्वामी समर्थ. आज आपण कुंभमेळ्याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. कुंभमेळ्याला कशी सुरुवात झाली, बारा वर्षांनीच का होतो कुंभमेळा, तर आपण आज जाणून घेऊया. तेरा जानेवारीपासून उत्तर प्रदेशातील प्रयागराजमध्ये महाकुंभ सुरू होणार आहे. कुंभमेळा सव्वीस फेब्रुवारीला संपणार आहे. परंतु कुंभमेळ्याचं आयोजन का होतं हे तुम्हाला माहिती आहे का? कुंभमेळा भारतातील चार पवित्र ठिकाणी आयोजित केला जातो. प्रयागराज, हरिद्वार, उज्जैन आणि नाशिक येथे या कुंभमेळ्याचं आयोजन केलं जातं. दोन हजार पंचवीसमध्ये उत्तर प्रदेशच्या प्रयागराजमध्ये महाकुंभमेळा भरणार आहे. कुंभमेळ्यात स्नान केल्यानं आपल्या पापाचा नाश होतो आणि व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो. परंतु तुम्हाला माहिती आहे का, महाकुंभमेळा बारा वर्षानंतरच का आयोजित केला जातो? दरम्यान महाकुंभ दोन हजार पंचवीसचे आयोजन उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथे होणार आहे. महाकुंभ तेरा जानेवारी दोन हजार पंचवीसपासून सुरू होईल आणि सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाशिवरात्रीला संपेल. तर यामागे काही पौराणिक कथा आहेत. कुंभ कुंभ म्हणजे घागर. कुंभमेळ्याची सुरुवात एका पौराणिक कथेपासून झाली. पौराणिक कथेनुसार एकदा देव आणि दानवांमध्ये समुद्रमंथन झाले. ऋषी दुर्वास यांना देवांना शाप दिला होता, त्यामुळे ते कमजोर झाले होते. याचा फायदा घेत दानवांनी देवांना पराभूत केलं. त्यावेळी देवांनी भगवान विष्णू यांच्याकडे मदत मागितली. तेव्हा भगवान विष्णूने त्यांना अमृत मिळविण्यासाठी समुद्रमंथन करायला सांगितलं. अमृत प्याल्याने देव अमर होणार होते आणि ते पुन्हा ताकदवान होणार होते. जो समुद्रमंथनात जिंकेल त्यांना अमृत मिळणार होतं. त्यानंतर देवांनी आणि दानवांनी समुद्रमंथन करण्यास तयार झाले. समुद्रमंथनातून निघाल्या अनेक वस्तू. समुद्रमंथन झाले तेव्हा त्यातून अनेक गोष्टी बाहेर आल्या. यात कामधेनू गाय, विष आणि शेवटी अमृताची घागर निघाली. अमृताची घागर बाहेर पडताच ते मिळविण्यासाठी दैत्य आणि देव दोघेही भांडू लागले. या दरम्यान इंद्राचा मुलगा जयंतने अमृताची घागर उचलली तेव्हा दानवांनी त्याचा पाठलाग केला. या दरम्यान देव आणि दानवांमध्ये बारा ठिकाणी लढाई झाली. अमृताच्या घागरीतून अमृताचे काही थेंब पृथ्वीच्या चार ठिकाणी पडले. ते ठिकाण म्हणजे प्रयागराज, हरिद्वार, उज्जैन आणि नाशिक या ठिकाणी अमृताचे थेंब पडले. यामुळे या ठिकाणांना पवित्र मानलं जातं आणि त्यामुळे तेथे महाकुंभमेळा आयोजित केला जातो. आता आपण पाहूया बारा वर्षांनीच का होतो कुंभमेळा? आता अनेकांना प्रश्न पडला असेल, कुंभमेळा दर बारा वर्षांनीच का आयोजित केला जातो? याचं उत्तर असं की पौराणिक मान्यतेनुसार जयंतला अमृत पात्रासह स्वर्गात पोहोचण्यासाठी बारा दिवस लागले. देवतांचा एक दिवस हा पृथ्वीवरील एक वर्ष असतो, त्यामुळे कुंभमेळा बारा वर्षानंतर केला जातो. महाकुंभ हे फक्त धार्मिक गोष्टीचं आयोजन नाही, तर आस्था, संस्कृती आणि परंपरांचा संगम असतो. या मेळ्यात लाखो भाविक नदीच्या पात्रात पवित्र स्नान करत असतात. हे स्नान केल्यानं भाविकांचे पाप नष्ट होत असते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.